केर्ले ते नांदारी पर्यंतच्या अठ्ठावीस किलोमीटरच्या रस्त्याच्या कामासाठी एडीबी योजनेतून तब्बल तीनशे कोटींहून अधिक निधी मंजूर झाला. त्यानंतर दोन वर्षांपासून रस्त्याचं काम सुरू होतं. मात्र निकृष्ट दर्जाच्या कामामुळं या रस्त्याला जागोजागी भेगा पडल्या असून कोतोली जवळील ओढ्यावरील पुलाजवळ सहा महिन्यांपूर्वी नवीन करण्यात आलेला रस्ता खचू लागल्यामुळं ठेकेदार आणि प्रशासनाच्या संगनमतामुळं या रस्त्याच्या दर्जाची वाट लागल्याचं दिसून आलंय.
केर्ले ते नांदारी दरम्यान सुरू असलेल्या काँक्रिटीकरण रस्त्यासाठी एडीबी योजनेतून तीनशे कोटीहून अधिक निधी मंजूर झाला. रस्ता रुंदीकरण करून रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. मात्र रस्त्याचं काम निकृष्ट झाल्यामुळं त्याचे परिणाम दिसू लागलेत. केर्ले ते नांदगाव पर्यंतचं काम पूर्ण झाल्याचं ठेकेदारानं जाहीर केलं, मात्र पूर्ण झालेल्या रस्त्याला अवघ्या सहा महिन्यात जागोजागी लांबच्या लांब भेगा पडल्या आहेत. तर कोतोलीजवळील मोठ्या ओढ्याजवळील पुलाजवळ रस्ता खचू लागल्यामुळं इथं अपघात होण्याची शक्यता आहे. केर्ले ते नांदगावपर्यंत पूर्ण झालेल्या रस्त्यावर अनेक ठिकाणी भेगा पडल्या असून काही ठिकाणी रस्त्याच्या मध्यावर लोखंडी बार उघडे पडल्यानं वाहतुकीला धोका निर्माण झालाय. रस्त्याचं काम समपातळीत झालं नसल्यानं या रस्त्यावरून वाहन चालवताना वाहनधारकांना बेडूक उड्या मारल्याचा भास होतोय. वाहनधारकांमधून निकृष्ट कामाबद्दल संताप व्यक्त होतोय. तसंच रस्त्यात अनेक ठिकाणी पाणी साचून राहत असल्यानं रस्त्याला तळ्याचं स्वरूप प्राप्त होत असून उतरे गावाजवळ रस्त्याच्या दुतर्फा गटारी बांधण्याची गरज आहे. मात्र गटारी बांधल्या नसल्यानं गटारीचं पाणी रस्त्यावरून वाहत आहे. तर नणुंद्रे गावाजवळ बांधलेल्या गटारींना भगदाड पडल्यामुळं निकृष्ट कामाचा दर्जा उघड झालाय. तब्बल तीनशे कोटी रुपये खर्च करून बांधलेल्या अठ्ठावीस किलोमीटरच्या रस्त्याला अठ्ठावीस भेगा पडल्यानं आणि अनेक ठिकाणी रस्ता खचल्यानं निधी नेमका मुरला कुठे असा प्रश्न नागरिक उपस्थित करतायत.